हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen मध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे. सध्या श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिना म्हटलं तर व्रत वैकल्य किंवा मग आपले उपवास वगैरे असतात, तर आपण काय करतो, कांदा लसूण खात नाही. तर त्यामुळे काय होतं, कांदा लसूण खायचं म्हटलं की मुलं मग भाजी खायचा कंटाळा करतात. तर न कांदा लसूण घालता खूप सुंदर अशी आज मी तुम्हाला ग्रेव्ही दाखवणार आहे. अशी ग्रेव्ही की जी तुम्ही ती ग्रेव्ही सगळ्या भाज्यांमध्ये वापरून सगळ्या भाज्या तुम्ही बिना कांदा लसूणच्या सुद्धा खूप छान असे करू शकता. तर त्यासाठी मी इथे खडे मसाले घेतलेले आहेत, तेजपत्ता, मिरे, स्टार फूल, लवंगा आणि तीन चार वेलदोडे. इथे गरम पाण्यात एक पंधरा ते वीस मिनिटासाठी सहा ते सात काजू, त्यानंतर चार लाल मिरच्या, चार ते पाच लाल मिरच्या, त्यानंतर थोडेसे घेतलेले आहेत मखाने आणि एक ते दीड चमचा मगजबी. त्यानंतर इथे घेतलेले आलं, एक सिमला मिर्च, थोडीशी कसुरी मेथी, दोन हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या तुम्ही कमी अधिक तुमच्या चवीनुसार करू शकतात, आणि दोन टोमॅटो, एक चमचा तेल. त्यात आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. खडे मसाले टाकले की लगेच टाकून घ्यायचंय आलं, ढोबळी मिरची, हिरवी मिरचीचे तुकडे करून टाकायचे आहेत, नाहीतर जर तुम्ही पूर्ण मिरची टाकली ना तर ती उडू शकते. त्यात दालचिनी दाखवायची राहिली, एक इंच दालचिनीचा तुकडा पण घ्यायचा आहे. आता सिमला मिर्च छान परत न झाली की आपल्याला टाकून घ्यायचा आहे टोमॅटो. टोमॅटो टाकला म्हणून थोडंसं टाकून घ्यायचं आहे मीठ, टाकून घ्यायची कसुरी मेथी, आणि यातच टाकून घ्यायचं आहे आता आपण भिजून ठेवलेल्या वस्तू. बघा मी त्याच्याबरोबर थोडंसं पाणी पण टाकलंय. आता झाकण ठेवून आपल्याला छान हे वाफवून घ्यायचंय. आता बघा तीन ते चार मिनिट झालेले आहे, मस्त असे आपले छान अशी ग्रेव्ही शिजलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. ग्रेव्ही आपली छान गार झालेली आहे. आता मी त्यातले काय केले, फक्त खडे मसाले काढून घेतलेले आहेत. हे चक्री फूल, त्यानंतर दालचिनी, त्यानंतर तेजपान, लवंगा आणि मिरे आणि वेलदोडे त्यात तसेच राहू दिले आहेत. ते छान बघा अतिशय सॉफ्ट अशी आपली ग्रेव्ही बारीक झालेली आहे. जर आता एक ते दीड पळ्या तेल मी टाकून घेतलेलं आहे की आपल्याला टाकून घ्यायची आहे ग्रेव्ही.
आता आपण ग्रेव्ही बारीक गॅसवर थोड्या वेळ परतायची आहे, तोपर्यंत मसाला तयार करून घेऊ. आता मी एक वाटी घेतलेली आहे, त्यात टाकायचं आपल्याला अर्धा चमचा हिंग, एक चमचा हळद, हा छोटा चमचा आहे, तुम्ही तुमच्या टेस्टनुसार करू शकता. दोन चमचे मी घेतले इथे तिखट, त्यानंतर एक चमचा घेतलाय साठवणीतला मसाला. ही धने आणि जिरे एकत्रच करून ठेवलेली पुढे दोन चमचे ती पूड घेतलेली आहे आणि एक चमचा घेतलेला आहे गरम मसाला, किचन किंगचा गरम मसाला आहे हा, तुम्ही तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही घेऊ शकता. त्यात थोडंसं पाणी घालून घ्यायचंय. आपण या पद्धतीने जेव्हा मसाले घालतो ना तेव्हा मसाले जळत नाही आणि भाजी टेस्टी पण लागते. आता हे सगळं कालवलेलं छान आपल्याला ग्रेव्हीत टाकून घ्यायचंय. बघा या पद्धतीने. आता त्यात टाकून घेते मी एक चमचा बटर. बघा ग्रेव्हीला तेल पण खूप छान सुटलेलं आहे. मस्त अशी आपल्याला एक चार ते पाच मिनिटं ग्रेव्ही छान परतून घ्यायची. बघा मस्त अशी आपली ग्रेव्ही बिना कांदा लसणाची सुद्धा किती सुंदर तयार झालेली आहे. अशी ही ग्रेव्ही तुम्ही पंधरा दिवसही करून टिकवून ठेवू शकता, फ्रीजमध्ये छान राहते पंधरा दिवस. अशी तुम्ही करून ठेवू शकता. वेळेवर फक्त वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या तुम्ही यात घालू शकता, जसं भर भेंडी, वांगे किंवा मग ढोबळी मिरची, पनीर, अशा अनेक प्रकारच्या भाज्या तुम्ही यात, बटाटा म्हणजे दम आलू सुद्धा तुमचं छान तयार होतो. बघा या पद्धतीने तुम्ही ग्रेव्ही. आज मी तुम्हाला आता यात पनीर टाकून दाखवणार आहे. तर मी हे जर तुम्हाला लगेच वापरायची असेल तर तुम्ही यात पाणी नाही घालायचंय, आणि जर तुम्ही लगेच वापरणार असाल तर मग त्यात काय करायचंय, आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचंय. तुम्हाला कशी घट्ट पातळ आवडते तशी तुम्ही रस्सा करून घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. यात छान उकळून घ्यायचंय. पनीर फ्राय करायला ठेवलेलं आहे. हे आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे व्हिडिओ पनीर घरच्या घरी मलाई पनीर कसं तयार करायचं, नक्की जाऊन बघा. बघा पनीर पण छान मी असं थोड्याशा तेलात फ्राय करून घेतलेला आहे. ग्रेव्ही छान उकळलेली आहे. आता आपण त्यात पनीर घालून घ्यायचंय.
थोडीशी टाकून घ्यायची आहे कोथिंबीर. बघा मस्त अशी पनीर मसाला आपली तयार आहे. माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.